हाय फ्रेंड, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता मस्त अशी सकाळ झालेली आहे, छान असं थोडं धुकं पण आहे आणि अजून सूर्यदेवाचा तर काही <laughs> पत्ताच नाही आहे. बघू शकता मस्त असं झाड आणलेलं दारासमोर आलेले खाली तर घेतलं आणि इथं ब्लँकेट लावलेलं आहे आधी सकाळी आणि तर टिफिन पण करून झालेला आहे. नीतूच आता ती शाळेला जाणार आणि तिला इडली हवी होते म्हणताना मी इडली केलेलो आणि इकडं मस्तपैकी घेवडा शिजवून ठेवलेला आहे आणि बऱ्यापैकी थोडे कामं राहिलेत आणि इकडं आमचं व्यायाम करायचं चालू आहे. सकाळी जितकं लवकर मी उठते माझ्यासोबतच उठतो तो पण, त्यामुळं सकाळी इकडं तिकडं करायला खूप हौस असते. आणि आत्ता झाले सव्वा सात वाजून पाच मिनिट. बॅगसुद्धा रेडी करून झाली आहे स्कूलची. आणि इकडं बघू शकता मस्त अशी भाजी फोडणी घालते मी आणि इकडं कणिक मळून ठेवलेला आहे, कारण चपात्या छान होतात लवकर जर कणिक मळून ठेवलं तर अर्धा तास आधी. आणि इकडं चहा पण होतोय गरमागरम. तिला सोडून आले मी स्टॉपवर आणि मग भाजी करायला घेतलं. आता आपलं चवीनुसार सगळं तिखट मीठ वगैरे घालायचं, छान अशी भाजी, सुकी भाजी, कारण थोडंसंच रस करते, डब्याला पातळ देऊन चालत नाही, कारण फक्त पोळी आणि भाजी नेतात ते, म्हणजे चपाती, कोण पोळी म्हणतो कोण चपाती म्हणतं, त्यामुळं मला सुक्कच करायला लागतं, थोडंसंच रस करावं लागतं. बघू शकतो. आणि एकच टाईम भात खातात घरी संध्याकाळी सगळेजण म्हणतात, भात पण जास्त लावत नाही, सकाळी एक छोटं वाटी लावलं जातं. आणि इकडं अजून भांड्या आहेत, अजून भांड्या भरपूर होणार आहेत, त्यामुळे मी घासलंच नाही आहे. हे सकाळी उठल्यापासून चालूच असतं. आणि इकडं अंडे आणि बटाटे ठेवलेले आहेत पाण्यामध्ये घालून, कारण ते फ्रीजला होते. पूर्णपणे नॉर्मल झाल्यानंतर मगच शिजवून घेणार. आणि इकडं आमचं कार्टून बघायचं काम चालू आहे, कोणतं ते मोटू पतलू. आणि इकडं माझं चपातीचं पण सुरुवात झालेली आहे चपाती करायला. आणि इकडं अंडी बटाटे शिजते, इकडं दूध तापवायला ठेवलेलं आहे. होऊ शकता सकाळी पटपट पटपट सगळी कामं करायला घेतली की पटकन होऊन जातात, जास्त वेळ लागत नाही. आणि आता त्याचे पण शाळेची टायमिंग झालेली आणि त्यांचं ऑफिसला जायचं टायमिंग झालेलं, ते जाता जाता त्याला स्कूलमध्ये सोडून जातात, फक्त नंतर मला आणावं लागतं जाऊन. आणि इकडे देवपूजासुद्धा करून झालेली आहे सगळी. बॉल थोडा खराब झालेला आहे देवाऱ्यावरचा आहे. तिथं छोटंसं एक दुकान दिसतंय तुम्हाला आणि त्याला काहीतरी हवंच होतं म्हणून वडिलांना घेऊन तिथं गेलेला. आणि हे मी मागवले टमी मेकर, म्हणजे एक्सरसाइज करायचं कोणत्याही पोझिशनमध्ये आपण करू शकतो. इथं सगळं इंस्ट्रक्शन दिलेलं आहे आणि खूप प्राई कमी प्राईजमध्ये मिळालेलं आहे मला. ते ते पुढं जे दोन रबरी दिसतात त्या दोन्हीमध्ये आपण पाय घालायचं, उभारूनसुद्धा तुम्ही त्यामध्ये पाय असं घालून सेम चप्पल घातल्यासारखं करून उभारून असं स्प्रिंग ते ओढायचं आहे, म्हणजे ताण पडतं, म्हणजे आपले दंडसुद्धा मजबूत होऊ शकतात, पोट पण कमी होऊ शकतं. मांडी जर कोणाचं वाढलं असतील तर तेही कमी होऊ शकतात, मांडीचा घेर आणि कमरेपासूनचा खालचा घेर. बघू शकता क्लीन करून घेतलेला आहे आता.
अर्धा पाऊण तासहून झालेला, म्हणजे ब्लँकेट धुवून झालेला आहे, वाळतसुद्धा घातलेला आहे. हे फंक्शन्स मोड असतात, मी मिक्स फॅब्रिकलाच लावते कारण सगळ्यांची कपडे असतात त्यामुळं. आणि हे लिक्विड मिळतं अडीच लिटरचं, बरोबर सव्वा महिना जातो मला. आणि जे व्हाईट वगैरे असतात, शाळेचे कपडे असतात, जे कलर मिक्स होतात ते मी हातावरच धुते. ऊन छान मस्त पडलेलं आहे. आणि हे त्याच्या मित्राचं घर आहे, तो इथं गॅलरीत किंवा खिडकीत बसतो, त्याला हाक मारतो, दोघांचं इथूनच संभाषण चालू असतं. आणि ही कळी आता उमलायला लागलेली आहे गुलाबाची, झाडांना पाणीसुद्धा घालून झालं. आणि आता घेतले मी भांडी घासायला, कारण ऑलमोस्ट सगळी कामं किचन कट्ट्यावरची झालेली स्वयंपाकाची, फक्त एक वाटी छोटंसं राईस रावायचं राहिलेलं, ते पण आता मी त्याला स्कूलला आणायला जाणार होते, त्यामुळं पटकन भांडी घासून घेतलं. आणि मग मी कुकर लावणार, एक वाटी भात फक्त, कारण त्यालाही लागतं थोडंसं आणि सासऱ्यांनाही थोडंसं लागतं, त्यामुळं बघू शकता तुम्ही. मला उभारूनच असं भांडी घासायची सवय आहे, त्यामुळं किचनमधल्या बेसिंगलाच मी गडबडीची वेळी धुते, नाहीतर इतर वेळी जर टाईम असेल तर मग निवांत मी गॅलरीमध्ये सुद्धा बेसिंग आहे माझा, तिथं मी बसून धुते व्यवस्थित. सकाळी जर गडबड असेल कुठं बाहेर जायचं वगैरे तर मग असं गडबडीच्या वेळी मला इथं उभारूनच घासावं लागतं. बघू शकता तुम्ही. आणि आजचा दिवस सगळ्यांचा आनंदात जावो, खूप छान जावो सर्वांचा. बघू शकता आता बऱ्यापैकी कामं होत आल्यामुळं तेवढं काय वाटत नाही, पण नंतर त्याला घेऊन आल्यानंतर आणि माझी एक्स्ट्राची कामं सुरू होतात. बघू शकता आता भांडी झाल्यानंतर मी लगेच तिथल्या तिथंच कट्टा स्वच्छ करून घेते, कारण नंतर ते डाग पडलेला असतं, नंतर होतच नाही ते प्रत्येक वेळी करायचं म्हटलं तर. आणि शेजवान चटणी आज संपलेली ती, तर ती बाटल स्वच्छ करून घेतली. आता ती मी एखादा मसाला वगैरे भरून ठेवण्यासाठी ती बाटल वापरणार, त्यामुळे ती साईडलाच धुवून ठेवली. हे बघू शकता तुम्ही, एक वाटी तांदूळ घेतलेला आहे एकदम छोटं. आता इथं कुकर लावणार लावून आले मी आणि आता पटपट झाडू मारणार, कारण ते गेलेत त्याला शाळेत सोडून डायरेक्टली डीमार्टला गेलेले आहेत त्यांनी डीमार्टचा बाजार आणण्यासाठी, त्यामुळे त्यांनी यायच्या आधी मला झाडून काढायचं होतं. इकडं झाडून काढून झालेलं आहे आणि इकडं डीमार्टचा बाजारसुद्धा त्यांनी आणून दिलं मला. आणि तेल आता परत महाग झालेलं आहे, एकवीसशे समथिंग काहीतरी बसलावरती. जेमिनीचं तेल वापरतो, एकवीसशे पंच्याण्णव रुपये बसला. हे ते साडेतीन महिने तरी जातं मला तेल. बदामसुद्धा आणलेलं त्यांनी, आणि बदाम त्यांना खायचं होतं त्यामुळे बदामचं पाकिट फोडला मी, पाचशे ग्रॅमचा होता. आणि हे लेमनच्या गोळ्या आहेत, अधूनमधून लागतं घरी मुलांना कधी, तर सकाळी तिला कसं तरी व्हायला लागलं शाळेला जाताना वगैरे तर ते देता एखादं त्यातलं. बिस्किट आणलेत. आणि हे कोहिनूरचं तांदूळ आहे, खूप छान मस्त पुलाव होतो ह्याचा.
व्हेजच असतं घरी, नॉनव्हेज कोण खात नाही, त्यामुळं मिस्टर खातात पण ते बाहेरून खाऊन येतात. आणि हे ओव्हनमध्ये सुद्धा छान होतं. हे माझ्याकडं ओ टी जी आहे घरी ओव्हन, त्यामुळं मी हे तांदूळ शक्यतो जरा जास्त करून आणते कोहिनूरचं. आणि बाहेर गेलेले तर तिथं हे म्हणजे टाच फुटलेली जी क्रीम असतं तर काय म्हणतात त्याला, ज्यांची टाच फुटलेलं असतात ना, ही क्रीम जरा सहा दिवस लावलं की सहा दिवसात लगेच आपल्याला फरक जाणवतो म्हणून त्यांनी सांगितले. तर मी एकदा घेतलेलं सुद्धा, फेस्टिवल होतं, फेस्टिवलमध्ये तिथं आलेलं तर मी घेतलं आहे. साठ रुपयाचं होतं, मला पन्नास रुपयाला समथिंग बसलेलं आहे आणि खूप छान आहे. मी जाऊनसुद्धा हे आठ दिवस झाला आता लावून घेतले मी, कमी झालेला आहे. आणि हे गणित विषय सोपं करण्यासाठी बघू शकता तुम्ही, हे माझ्या मुलगीनं सोडवलेलं पेपर आहे. टाईम लावून देतात टीचर त्यांनी आणि त्या टायमिंगच्या आतमध्ये इतकी गणितं सोडवली गेली पाहिजेत. थ्री डिजिट आहेत, टू डिजिट आहेत, वन डिजिट आहेत, बघू शकता तुम्ही. ह्या साईडला असं बेड्स आहेत म्हणजे मण्यांचं, हे काळे बेड्स जिथं ते बघू शकता तुम्ही. दहाला त्यांनी चालू केलेलं, बरोबर दहा पंचवीसला ती पंच्याहत्तर गणितं सोडवून तयार झाली. हे बघा, असं हे चॉकलेट्सचे बाईट्स आहेत कॉफीचे घेऊन बसलेला आहे. आणि आता मी गादी थोडीशी हवेला टाकणार आहे, त्यामुळं सगळं काढलेलं आहे त्याच्यावरचं बेडशीट्स वगैरे. आणि हे धुतलेले कपडे आहेत कालची मशीनला लावलेली, ती मला घडी करून ठेवायची आहेत. आणि हा नको म्हणत होता, माझ्याजवळ बस म्हणत होता. आणि हे असं त्याचं काहीतरी करामत चालू असतं घरात बेडवर. आता ही मला घडी करावी लागतील, परत उद्या तिला शाळेला लागणार त्यामुळं. आणि छान असा मस्त गाजराचा सुद्धा हलवा केला मी. माझ्या डेली रुटीनसोबतच मस्त अशी मी रेसिपी पण दाखवलेली आहे गाजराचा हलवा. बघू शकता, छान स्वच्छ धुवून घेतले आणि हे वरणं असं खाऊन घ्यायचं आहे, कारण असं केसर वगैरे असतात त्याला. आणि बुंदा जो असतो पाठीमागचा तो ऑलरेडी कट करून घेतलेला आहे मी. हे असं सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला खाऊन, म्हणजे गाजराचा हलवा छान होतो. म्हणजे खाताना ते केसर वगैरे त्याची मुळं जी वगैरे असतात ना ती येणार नाहीत तोंडात. आणि गाजरसुद्धा मऊ छान सॉफ्ट होतो. थोड्या वेगळ्या पद्धतीनं दाखवणार आहे मी. बघू शकता अशाच पद्धतीने सगळं काढायचं आहे. आणि असं हे चारही बाजूनं माझं खिसणीचं आहे, सगळीकडेच अवेलेबल असतं. आणि जुन्या पद्धतीचे जे खाली ठेवून असं खिसलं जातं ते सुद्धा आहे, पण मी शक्यतो हेच वापरते, कारण असं हे खि धरून खिसलं ना, आपण जे खिसलेलं असतं ते खिसणीच्या आतमध्ये सगळंच राहतं, बाहेर काही पडत नाही. हे बघा अशा पद्धतीनं सगळं आपल्याला खिसून घ्यायचं आहे. हे बाकी छान मस्त असं सगळं अर्धा किलो आणलेले गाजर, एक दोन तीन खाल्ले ते, बाकीचं हे सगळंच मी घेतलेलं आहे करायला. वेलची पूड घेतलेली आहे, तूप घेतलेले आहे आणि इथं काजू आणि बदाम घेतलेला आहे. आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये सगळं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. खूप छान होतो हा हलवा गाजराचा. आता दोन तीन वेळा केले मी, पण दाखवायचं झालंच नाही, थोडीशी तब्येत ठीक नव्हती आणि काही बाकीची कारणं असतात, त्यामुळे मी रेसिपीसुद्धा अपलोड केले नव्हते. सो आता थोडं थोडं रुटीन परत लावायचं म्हणते. आता पॅन गरम झालेला आहे, इथं मोठा एक चमचा तूप घातलेला आहे, परत अर्धा चमचा म्हणजे दीड चमचा, म्हणजे जवळजवळ तो पूर्णपणे दोन चमचा तूप होतं. आता तूप मेल्ट झालं की आपल्याला बदाम आणि काजू फ्राय करून घ्यायचं आहे छान सगळं. आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला मीडियम फ्लेमवरच करायचं आहे, कारण ते करपूसुद्धा द्यायचं नाही आहे आपल्याला.
थोड्या वेगळ्या पद्धतीने दाखवले. दोन तीन प्रकारचे हलवे केले जातात. गूळ घालून केलं जातं, खवा घालूनसुद्धा केलं जातं. हे तर मी साखर घालून करून दाखवणार आहे. आता बघू शकता हे सगळं किसून घेतलेलं गाजर आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आणि परत एकदा सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून सगळं तूप आपल्या गाजरला लागलं गेलं पाहिजे. अगदी काही मिनिटातच मऊ असं व्हायला लागतं तूप घालून भाजल्यामुळं. आता ह्यामध्ये घातलेलं आहे मी वेलची पूड आणि एक मोठं बाऊल साखर घेतलेलं आहे, त्यातलं पण थोडं साखर ठेवला मी, जास्तीचं नाही घालणार, जास्त मला गोडही नको होतं. जास्त स्वीट कोण खात नाहीत, अति स्वीट जर असेल गोड घरी तर त्यामुळे मी थोडंसं कमीच घातलं, कारण पदार्थ केला आहे म्हटलं तर ते सगळ्यांनी खाऊन संपवलं पाहिजे. जास्त गोड झाला म्हटलं की कोण खात नाहीत, मग ते तसंच राहतं. बघू शकता साखर घातल्यानंतर साखर आपली मेल्ट होत आलेली आहे आणि गाजरसुद्धा खूप छान मऊ होतोय. आता ह्यामध्ये मी दूध घालणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर घालू शकता, नसेल तर काहीच हरकत नाही. मीडियम फ्लेमवर तुम्ही असंच जर शिजवलात तर छान नुसतं साखरेचं पाकानं सुद्धा ते छान असं तयार होतं, पण दूध हवंच हलव्यामध्ये, त्यामुळे मी दूध घातले आणि पंधरा ते वीस मिनटं मी एकदम लो फ्लेमवर छान शिजवून घेतलं. बघू शकता की ते छान मऊ झालेलं आहे गाजर आणि आपले ड्रायफ्रूटसुद्धा कठीण राहिलेले नाही आहे, छान तेही मऊ झालेले आहेत. आणि तुपाचा आणि वेलदोड्याचा मस्त असा खमंग वास सुटलेला आहे, खूप छान असा. चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कशी वाटली माझी आजची रेसिपी आणि डेली रुटीन कसं वाटतंय नक्कीच सांगा. जर आवडत असेल तर मी रोज डेली रुटीन तुम्हाला शेअर करत जाईन. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you सर्वांना.